Ladki bahin योजना सरकारने घेतला मोठा निर्णय. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काही हरकत नाही. लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar असतील तसेच एकनाथजी शिंदे साहेब असतील यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जास्त रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी उचललं असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा होत नाही तोपर्यंतच आता सरकारने सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता वाटप करण्याचा निर्णय जाहीर केला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला असेल तर अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा केला जाईल आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अद्याप देखील चौदावा हप्ता जमा झाला नसेल तर अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता चौदावा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा एकत्र जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीने सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र आता यामध्ये लाडक्या बहिणींसाठी एक अर्जंट सूचना देखील समोर आली आहे. जर तुम्हाला या ठिकाणी आता ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्यासोबत लगेचच पंधरावा हप्ता देखील मिळवायचा असेल तर त्याकरिता तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि ते छोटंसं काम केलं की लगेच तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्यासोबत सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. तर आता चौदाव्या हप्त्यासोबत या ठिकाणी पंधरावा हप्ता मिळवण्यासाठी कोणतं छोटंसं काम करावं लागणार आहे आणि त्यानंतर पंधरावा हप्ता देखील नेमका कधी आणि किती वाजता जमा होणार आहे या संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण पाहत आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आता Ladki bahin योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती अद्याप देखील ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा जमा झाला नसेल किंवा जमा झाला असेल तरी देखील तुमच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी असणार आहे. कारण की जर तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असतील तर आता तुमच्या बँक खात्यावरती पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा केले जातील आणि या ठिकाणी तुमच्या बँक खात्यावरती अद्याप देखील ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला नसेल तर या ठिकाणी तुमच्या बँक खात्यावरती चौदाव्या हप्त्याचे आणि पंधराव्या हप्त्याचे पैसे जमा केले जातील. अशा पद्धतीने आता दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू झाले आहेत लक्षपूर्वक पाहत चला. आता अमरावती विभागाचा जर विचार केला तर अमरावती विभागामध्ये अमरावती जिल्हा आहे, यवतमाळ, वाशिम, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आता ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू केली जा जात आहे. म्हणजेच की डीबीटीच्या माध्यमातून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि बुलढाणा या पाच जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा जमा केला जात आहे. आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला की लगेच सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. मात्र त्याकरिता एक छोटंसं काम करावं लागणार आहे, म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता लगेच मिळवण्यासाठी या ठिकाणी एक छोटंसं काम करावं लागणार आहे. फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्ही हे काम करू शकता. आता कोणतं काम करायचं ते देखील आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. त्याचबरोबर आता त्यानंतरचे जिल्हे जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता छत्रपती संभाजीनगर विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता लाडक्या बहिणींना कसलीच चिंता करण्याची गरज नाही, म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याची आता या ठिकाणी कोणालाच कसलीच चिंता किंवा काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा केला जात आहे. सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून आता सर्वात आधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा केले जात आहेत. आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा जसे होतील तसे लगेच या ठिकाणी सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आता कोकण विभागाचा जर विचार केला तर कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघर या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. त्याचबरोबर तुमच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्यानंतर पंधरावा हप्ता कधी आणि किती वाजता मिळणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त लक्षपूर्वक पाहत चला. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याच्या वाटपासंदर्भामध्ये आणि सप्टेंबर महिन्याच्या देखील पंधराव्या हप्त्याच्या वाटपासंदर्भामध्ये प्रत्येक महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी पाहत आहोत. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही, त्यासाठी लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. त्यानंतर या ठिकाणी आता नागपूर विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी नागपूर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा होण्यास या ठिकाणी आता सुरुवात झाली आहे. त्यानंतर वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा जमा केला जात आहे. त्यानंतर नाशिक विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी नाशिक, अहिल्यानगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो या ठिकाणी आता जमा केला जात आहे. त्यानंतर पुणे विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना चौदाव्या हप्त्याची कसलीच काळजी करण्याची गरज नाही. सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा होत आहे. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. हप्ता आज येणार की उद्या येणार हा देखील प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र आता सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा केले जात आहेत. आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आता सर्वांना या ठिकाणी माहीत झाली आहे. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आता जमा केला जात असल्यामुळे आता ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची कोणालाच काळजी करण्याची किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता ऑगस्ट चौदावा हप्ता म्हणजेच की ऑगस्टचा चौदावा हप्ता आता जमा होत आहे. मात्र आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता नेमका कधी मिळणार आणि पंधरावा हप्ता लवकर मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागणार आहे, त्याचबरोबर लाडक्या बहिणींसाठी कोणती एक अर्जंट सूचना आहे, हे सर्व काही आपण राहिलेले आता दोन ते तीन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला. तर आता लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता Ladki bahin योजना चौदावा हप्ता जमा, पुन्हा हप्ता या ठिकाणी आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सर्वांच्या या ठिकाणी बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. लाडक्या बहिणींसाठी खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की आज देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जात असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळत आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न होता, मात्र आता सरकारने ऑगस्ट महिन्याचा हप्ता जाहीर केला आहे. तीनशे चौवेचाळीस कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये आला असून मुख्यमंत्री माझी Ladki bahin योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा केले जात आहेत. साधारणतः या ठिकाणी विचार केला तर दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र या योजनेमधून लाखो महिलांचे अर्ज बाद करण्यामध्ये आले असल्यास देखील माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता कोणत्या महिलांना अपात्र केले गेले आहे, तर ज्या महिला निकषामध्ये बसत नव्हत्या फक्त अशाच महिलांना अपात्र केले गेले आहे. म्हणजेच की बोगस पद्धतीने ज्या महिला Ladki bahin योजनेचा लाभ घेत होत्या अशा महिलांना सरकारच्या माध्यमातून अपात्र करण्यामध्ये आले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. म्हणजेच की ज्या महिला Ladki bahin योजनेच्या निकषामध्ये बसत असतील अशा महिलांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असून आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जात आहे. आता त्यानंतर सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता कधी मिळणार, तर आता या ठिकाणी लक्षपूर्वक पाहत चला. सप्टेंबर महिन्याच्या देखील पंधराव्या हप्त्यासंदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता सध्या तरी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू झाले आहे आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला की लगेच सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता जमा केला जाणार आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती चौदावा हप्ता जमा झाला नसेल तर येत्या दोन ते तीन तासामध्ये चौदावा हप्ता जमा केला जाईल आणि चौदावा हप्ता जमा झाल्यानंतर आता लवकरच सप्टेंबर महिन्याचा देखील हप्ता वाटप केला जाणार आहे. याचं मुख्य कारण कोणतं आहे, तर आता सप्टेंबर महिना सुरू असल्यामुळे याच महिन्यामध्ये सरकारला सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता द्यावा लागणार आहे आणि त्याचबरोबर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वाटप करायला सरकारला खूप उशीर झाला असल्यामुळे आता सरकार या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता लवकर जाहीर करू शकते अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच चार ते पाच दिवसांमध्ये सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता हा जमा केला जाईल. मात्र पंधराव्या हप्त्याच्या लाभासाठी लाडक्या बहिणींना छोटंसं काम करावं लागणार आहे. आता कोणतं काम करायचं ते आपण राहिलेल्या एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर पंधरावा हप्ता मिळवण्यासाठी आता सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे. सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करण्याचे आव्हान केले जात आहे, कारण की आता लाडक्या बहिणींची पुन्हा एकदा पडताळणी करण्यामध्ये येणार असल्यामुळे सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे आव्हान केले जात आहे. ई के वाय सी केले तरच तुमच्या बँक खात्यावरती पंधरावा हप्ता जमा केला जाईल. त्याचबरोबर दुसरं जे काम आहे ते म्हणजेच की सर्वच लाडक्या बहिणींनी या ठिकाणी आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक करून घ्यावं, कारण की फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीने लाडक्या बहिणींना हे दोन छोटेसे कामे करावी लागणार आहेत. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे ई के वाय सी करा. ई के वाय सी केली असेल तर कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता ई के वाय सी कुठे करावी, तर या ठिकाणी तुम्ही Ladki bahin योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन ई के वाय सी करू शकता किंवा ई सेवा सेंटर असेल किंवा सी एस सी सेंटरमध्ये जाऊन तुम्ही फक्त पाच मिनिटांमध्ये ई के वाय सी करू शकता. आणि दुसरं जे काम आहे ते म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावं. अशा पद्धतीने हे दोन छोटेसे कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता कधी मिळणार, तर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला की लगेच सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याची दाट शक्यता आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो या ठिकाणी जमा केला जात आहे. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या चौदाव्या हप्त्याची कसलीच काळजी करण्याची काहीच गरज नाही. जर अद्याप देखील चौदावा हप्ता मिळाला नसेल तर येत्या दोन ते तीन तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा केले जातील. आणि पंधराव्या हप्त्याचा जर विचार केला म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता कधी मिळणार, तर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला की लगेच सप्टेंबर महिन्यास देखील पंधरावा हप्ता लवकर मिळण्याची दाट शक्यता आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.